you <laughs> आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट। रोड अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट प्लॉट प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर बी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी खुशखबर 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 शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे आयफोन सॅमसंग विवो ओप्पो रियलमी रेडमी वन प्लस मोटो इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध यांसह ब्रँडेड ऍसेसरीज हेडफोन्स चार्जर स्क्रीन गार्ड ब्लूटूथ वॉचेस योग्य दरात उपलब्ध तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा भव्य एक्सचेंज ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा आमचा पत्ता भाजी मार्केट रोड साई निर्माण कॉम्प्लेक्स गाळा नंबर चार आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्यात्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात